आणि एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असं सरकार सध्या राज्यात आहे. त्यात हे तीनही नेते तीन वेगवेगळ्या पक्षांचे आहेत. शिवाय अवघं मंत्रिमंडळ या तीन पक्षात विभागलं गेलेलं आहे. त्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना जितके मुख्यमंत्री महत्वाचे आहेत तितकेच उपमुख्यमंत्रीपदी बसलेले त्यांचे पक्षप्रमुखही महत्वाचे आहेत. आता या सगळ्या गणितामध्ये जेव्हा मंत्र्यांच्या निर्णयांच्या फाईल्स फिरवल्या जातात तेव्हा जे मानापमान नाट्य रंगतं त्याची गणितं सध्या चर्चेत आहेत. आता याच मानापमान नाट्याला आळा घालावा यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक तोडगा शोधलाय. तीन पक्षांचं सरकार राज्यात काही पहिल्यांदा आलेलं नाहीये, त्यामुळे तोडगाही तसा नवा नाहीये. या तोडग्यात शहकाटशहाचं जुनंच राजकारण नव्यानं खेळलं जाते. फडणवीसांची जागा शिंदे घेतायत आणि अजित पवारांच्या फाईल्सचा तोच प्रवास नव्या ब्रेक पॉइंटसह सुरू होतोय. 2021 देवेंद्र फडणवीस टू एकनाथ शिंदे. 2022 अजित पवार to देवेंद्र फडणवीस to एकनाथ शिंदे. 2025 अजित पवार to एकनाथ शिंदे to देवेंद्र फडणवीस. हा प्रवास आहे महाराष्ट्राच्या सरकारमधील मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या फाईल्सचा. 2021 पासून या प्रवासातली पात्र तीच राहिली, फक्त त्यांच्या जागा बदलल्या. त्यातही अजित पवारांची जागा मात्र कायम राहिली. उपमुख्यमंत्री क्रमांक 2 आणि मंत्री क्रमांक 3. राज्याच्या मुख्य सचिवांनी नुकतंच एक पत्रक काढलंय आणि कोणत्या मंत्र्यांच्या फाईल्स कशा फिरतील ते स्पष्ट केले. त्या पत्रकानुसार अजित पवार यांच्या खात्याची फाईल आधी एकनाथ शिंदेंकडे जाईल, एकनाथ शिंदेंकडून ती फाईल देवेंद्र फडणवीसांकडे जाईल. म्हणजे मंत्रिमंडळात एकनाथ शिंदे हे दुसऱ्या तर अजित पवार हे तिसऱ्या क्रमांकाचे मंत्री असतील हेच अधोरेखित झाले.
त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणार आहे.
आपल्याला काय त्रास होतो? आपल्याला काय त्रास होतो?
कुठंतरी राष्ट्रवादी
समान अधिकार झाला.
काही नाही, एक मिनिट, काही बळ नाही.
अजित पवार गटाचं बळ कमी करण्याचा.
तुम्ही बळ नका, कळ नका काढू. तुम्ही आपलं खरंच पत्रकार मित्रांनो, तुम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार आहे रे. आता आमचं तीन पक्षाचं सरकार आहे. पूर्वी फाईल यायची ती माझ्याकडनं सही करून देवेंद्रजींच्याकडे जायची आणि तिथून एकनाथरावजींच्याकडे जायची. आता माझ्याकडनं सही झाल्यावर एकनाथरावांच्याकडे जाईल आणि तिथून मुख्यमंत्री देवेंद्रजींच्याकडे जाईल. तीन पक्षाचं सरकार असेल तर फाईल तिन्ही प्रमुखांना माहिती पाहिजे ना, मग त्याच्यात तुम्हाला काय अडचण झाली?
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाही अजित पवार यांच्या फाईल्सचा मुद्दा तापला होता. तेव्हा एकनाथ शिंदेंनी अजित पवारांच्या फाईल्स आधी देवेंद्र फडणवीसांकडे जातील आणि मग मुख्यमंत्र्यांकडे जातील असा निर्णय दिला होता. आता सरकार स्थापन होऊन 3 महिने झालेत आणि फडणवीसांनी तसाच निर्णय घेतलाय.
नाही, मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला प्रत्येक निर्णय योग्यच असतो. त्यांनी घेतलेला निर्णय महायुतीकरता महत्त्वाचा असेल म्हणून माननीय देवेंद्रनी तसा निर्णय घेतला असेल.
एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांचे निर्णय आपल्याला मंत्रिमंडळाच्या बैठकीतच कळतात अशी तक्रार राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची होती. तर राष्ट्रवादीच्या मंत्र्यांचे निर्णयही आपल्याला मंत्रिमंडळाच्या बैठकीतच कळतात अशी तक्रार शिवसेनेच्या मंत्र्यांची होती. अजित पवार हे अर्थमंत्री असल्यामुळं इतर सर्वच खात्यांच्या फाईल्स मंजुरीसाठी त्यांच्याकडे येतात, त्यामुळे त्यांना सर्वच निर्णयांची माहिती मिळते, मुख्यमंत्र्यांनाही ती माहिती मिळते. पण शिवसेनेच्या बाबतीत तसं होत नाही, त्यामुळं शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांची तक्रार होती.
मुख्यमंत्री झाले शिंदे साहेब आणि त्यांनी सांगितलं, तेव्हा एकच उपमुख्यमंत्री होते फडणवीस साहेब. शिंदे साहेबांनी काय सांगितलं, प्रत्येक विभागाची माझ्याकडे येणारी फाईल फडणवीस साहेबांच्याकडनं माझ्याकडे येऊ द्यात. हा पहिल्या दिवशी निर्णय घेतला. भले आता तो निर्णय 4 महिन्यानं झाला, फडणवीस साहेबांनी तोच निर्णय घेतला जो आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री झाला झाला घेतला होता. त्यामुळे काही वेगळं आहे असं नाही. आणि विशेषतः फडणवीस साहेबांचे शिंदे साहेबांचे संबंध हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री या पदापेक्षा मित्र दोघ जण आणि एकत्र त्यांनी बरेच दिवस काम केलेलं आहे.
या सगळ्या विसंवादावर तोडगा म्हणून कॅबिनेट अगोदर एक प्री कॅबिनेट घेण्याचा पर्यायही समोर आला होता. तो तोडगा तर प्रत्यक्षात येऊ शकला नाही, त्यामुळेच कदाचित हा निर्णय घेतला असावा.
नाही, असं की कोणताही महत्वाचा निर्णय घेताना किंवा धोरणात्मक निर्णय घेताना त्याच्या आधी चर्चा केली जावी, तिन्ही पक्षांना विश्वासात घेतलं जावं, अशी भूमिका काही मंत्र्यांनी मधल्या काळात मांडली होती. कारण अनेकदा काय व्हायचं की कॅबिनेटमध्ये जेव्हा प्रस्ताव यायचा तेव्हाच शिवसेनेच्या मंत्र्यांना कळायचं की असं काही काही निर्णय आपण घेतोय. अजित पवार अर्थमंत्री असल्यामुळे अनेक प्रस्ताव त्यांच्याकडे जातात, ज्याला बजेट प्रोव्हिजन करावी लागते, अशा फाईल्स त्यांच्याकडे जातात, त्यामुळे राष्ट्रवादीला त्याची कल्पना असते. परंतु शिवसेनेकडे अशा फाईल येत नव्हत्या, त्याच्यामुळे जो असमतोल निर्माण होता तो कधी कधी नाराजी त्यातून व्यक्त होत होती, ती टाळण्यासाठी मला वाटतं की आता शिंदे यांच्याकडेही सगळ्या फाईल गेल्या पाहिजेत आणि प्रत्येक निर्णयाबाबत शिवसेनेलाही त्याची पूर्वकल्पना दिली गेली पाहिजे, यासाठी हा कदाचित निर्णय घेतलेला असावा असं दिसतंय.
एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद जाऊन उपमुख्यमंत्रीपद आलं. गृहमंत्रीपदाची इच्छा असूनही ते मिळालं नाही. सगळी खातीही मनासारखी मिळाली नाहीत. पालकमंत्री पदाबाबतही हवं तसं सगळं काही झालं नाही. त्यामुळंच शिंदे आणि त्यांचे मंत्री काहीसे नाराज असल्याची चर्चा होतीच. या निर्णयाच्या निमित्तानं शिंदेंचं मंत्रिमंडळातलं दुसरं स्थान अधोरेखित करून फडणवीसांनी त्यांच्या दुःखावर फुंकर घातली असल्याची शक्यता आहे. Bureau report, NDTV Marathi.